आजच्या व्हिडिओमध्ये टॅक्स वाचवण्यासाठीच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी अतिशय कमी वेळेत सांगणार आहे आणि इतक्या गोष्टी सांगणार आहे की तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आपल्याला यातील कुठल्या कुठल्या गोष्टी लागू होतात हे समजणार नाही. जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला लागूच होणार आहेत, म्हणून आजपर्यंत तुम्ही जे व्हिडिओ पाहिले त्याच्यापेक्षा हा निश्चितपणानं वेगळा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. कारण तुमच्या टॅक्सचा जो फॉर्म आहे ते कोण भरतं, तर तुमचा कोणीतरी एखादा CA नेमलेला असतो आणि ते भरतात. आणि तुम्हाला नेहमी वाटतं की 1.5 लाखापर्यंतच आपल्याला या आपल्या उत्पन्नातून सूट मिळते आणि मग तुमचे इन्शुरन्सच एवढे मोठे असतात. जर पगारदार असतील तर पगारातून जाणारे तुमचे फंडाचीच रक्कम एवढी मोठी असते की ती 1.5 लाखानं पॅकच होते. इन्शुरन्स पण असतो, त्यांनाही पॅक होते. आणि मग बाकीच्या डिडक्शन्स माहीत नसल्यामुळं भली मोठी रक्कम तुम्ही टॅक्स म्हणून जमा करत आहात. परंतु आता हे असं होणार नाही आहे. तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी मी टॅक्स वाचवण्यासाठी कशा उपयोगी पडतील ह्या आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की या व्हिडिओमध्ये अनेक टिप्स या तुम्हाला उपयोगी येणाऱ्या दिलेल्या आहेत आणि मी त्याची छान पद्धतीने एक यादी बनवलेली आहे आणि भरपूर त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तुम्ही ऐकत असता अंडर सेक्शन 80C यानुसार तुम्हाला कुठंतरी माफी मिळत आहे. टॅक्स म्हणजे नेमकं काय आहे? तुम्ही जे उत्पन्न मिळवता आणि सरकारच्या वेगळ्या वेगळ्या सोयीसुविधा घेता त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन काहीतरी पाहिजे, कारण सरकारकडं पैसेच टॅक्स स्वरूपात गोळा होतात आणि त्याच्यातून देशाचं संपूर्ण जे नियोजन आहे, जो विकास आहे तो चाललेला असतो. आणि यामुळं टॅक्स हा एक आपल्यावरती बोजा मानायचा नाही, बोजा हा नसून हे कर्तव्य आहे. तर नोकरदारांना टॅक्स वाचवण्यासाठीच्या टिप्स माहीत नसतात, त्या माहीत होत आहेत, तुम्ही लक्ष द्या बरं का. आणि जे नोकरीला नाहीत, कंपनीमध्ये वगैरे आहेत, त्यांनी पण लक्ष द्या. आणि दोन्हीकडं जे नाहीत, जे व्यवसाय करतात त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे अंडर सेक्शन 80C माहीत आहे, अंडर सेक्शन 80CCD 1 माहीत आहे, अंडर सेक्शन CCD 1B माहीत आहे, अंडर सेक्शन CCD 2 हे माहीत आहे. असे असणारे खूप थोडे लोक आहेत. आता बघा, अंडर सेक्शन 80C तुम्ही 1.5 लाखापर्यंतची टॅक्समध्ये सूट मागू शकता आणि त्याच्यासाठी काही नियम आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पहिलं उदाहरण सांगतो की तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी जर पैसे भरत असाल, म्हणजे शिक्षणाची तुम्ही फी भरता आणि तुम्हाला एक पावती मिळते, त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी पुस्तकं असतात, वेगवेगळे खेळ असतात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं ती फी तुमच्याकडून गोळा करून एक भली मोठी पावती दिलेली असते. तर ती सगळीच पावती म्हणजे तुमची फी नाही, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये एज्युकेशन फी, शिक्षण फी एवढी तुम्हाला माफ होऊ शकते, म्हणजे त्याचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. आणि इथं ही मुलं तुमची असावीत का म्हणतोय, कारण काही वेळेस काही पालक दत्तक मुलं पण घेतात, तर दत्तक मुलांना सुद्धा लागू आहेत. म्हणजे तुम्ही नात्यातल्या मुलांसाठी ही सूट घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर आहे, तुम्ही जर गृह कर्ज काढलेलं असेल, म्हणजे घरासाठी कर्ज काढलेलं असेल, घर बांधकामासाठी कर्ज काढलेलं असेल, फ्लॅट घेण्यासाठी कर्ज काढलेलं असेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला महिन्याला हप्ता असतो आणि त्या हप्त्याचं रूपांतर हे कर्ज फेडण्यामध्ये झालेलं असतं. म्हणजे हप्त्याच्या स्वरूपात तुम्ही कर्ज फेडताय, पण या हप्त्यामध्ये काय असतं, काही रक्कम ही तुमचं मुद्दल असते आणि काही रक्कम ही तुमचा व्याज असते. तर याच्यामध्ये दोन्ही ठिकाणी तुम्हाला सूट घेता येते. मग ही दोन्ही कलमं वेगळी वेगळी आहेत, तर तुम्ही कोणत्या कलमामध्ये कॅपिटलमधली सूट घेऊ शकता आणि कोणत्या कलमामध्ये इंटरेस्टची सूट घेऊ शकता, जर कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट मला आत्ता करायला पाहिजे. बघा, जर तुम्ही गृहकर्जातील सूट घेत असाल तर तिथं अट एक आहे, पुढचे 5 वर्ष तुम्हाला ते घर बदलता येणार नाही, विकता येणार नाही. बदलता येणार नाही याचा अर्थ तुम्ही घर विकू शकत नाही. तुम्ही जर फ्लॅट घेतला असेल तर फ्लॅट घेताना जी रजिस्ट्री लागते, जी नोंदणी फी लागते, ही फी सुद्धा तुम्ही क्लेम करू शकता, म्हणजे त्याची तुम्हाला माफी मिळते. पण आपण आजपर्यंत हे दाखवत नाही. काही लोक शेअर्स घेतात आणि त्या शेअर्सवरती वर्षाकाठी प्रॉफिट होतो. काही लोक म्हणतात की लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट केले तर त्याच्यावरती प्रॉफिट होतो. जर तुम्ही प्रॉफिट बुक केला असेल तर बुक झालेला प्रॉफिट हा 1 लाखापर्यंत तुम्हाला प्रॉफिटमध्ये माफी मिळू शकते. मग तुम्ही इथं काय आयडिया वापरायला पाहिजे की जर शेअर्समध्ये प्रॉफिट असेल तर या वर्षाचा जर तुम्हाला बेनिफिट घ्यायचा असेल तर ते शेअर्स विका, प्रॉफिट बुक करा आणि त्याच अमाऊंटचे शेअर्स लगेच घेऊन टाका, म्हणजे तुमचा मोठा प्रॉफिट पुढच्या वर्षी तुम्हाला टॅक्सला बोज ठरणार नाही. बघा, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर ट्रेडिंगमध्ये तुम्हाला जो प्रॉफिट होतो त्याच्यामध्ये कोणताही बेनिफिट नाही. पण जर लॉस झाला तर तो लॉस दाखवा तुम्ही तुमच्या CA आणि CA मग हा लॉस पुढच्या वर्षासाठी दाखवतील. हा लॉस तुमच्या बॅलन्स शीटमध्ये आणि तुमच्या इन्कम टॅक्सच्या फाईलला हा दाखवलाच गेला पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे EPF, PPF, NSC आणि SSY. आता बाकीच्या गोष्टी EPF, PPF, NSC हे तुम्हाला माहिती आहे.
तर SSY म्हणजे काय? सुकन्या समृद्धी योजना, म्हणजे केंद्र सरकारची योजना आहे मुलींसाठी, मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या भवितव्यासाठी जी योजना आहे त्या योजनेमधले जे हप्ते आहेत ते हप्ते तुम्हाला माफ होतात. आणि ज्यावेळेस मुलगी 18 वर्षाची पूर्ण होईल त्यावेळेस जी रक्कम मिळणार आहे ती सुद्धा तुम्हाला पूर्णतः टॅक्स फ्री रक्कम मिळेल. बघा, होम लोनचं जे प्रिन्सिपल असतं ते अंडर सेक्शन 80C असतं आणि इंटरेस्ट असतं ते 24B अंतर्गत. मग लक्षात घ्या, काही वेळेस आपण अगोदरच टॅक्सचा फॉर्म भरतो, टॅक्स फाईल करतो, मग त्यावेळेस भविष्यातले हप्ते असतात तर त्याच्यावरचं भविष्यातलं व्याजसुद्धा इथं लक्षात घेऊन त्याच्यावरती सूट मिळते. परंतु जे मुद्दल असतं ते ॲक्च्युली भरलेलं असतं तेवढ्यावरच सूट मिळते, भविष्यातील मुद्दलावरती सूट मिळू शकत नाही. मुलांच्या शिक्षणाच्या फीचा मगाशी जो विषय झाला तो विषय असा आहे की मुलांची जी शिक्षण फी तुम्ही भरताय ते शिक्षण भारतात व्हायला पाहिजे, लक्षात घ्या. मग ज्यांची मुलं परदेशात शिक्षणाला जातात त्यांची शिक्षण फी माफ होणार नाही. पण जर ही मुलं परदेशात शिकायला जात असतील आणि एज्युकेशनल लोन जर घेतलं असेल आणि ते लोन भारतातलं असेल तर त्यांच्यासाठी मात्र हे लागू होतं, लक्षात घ्या. आणि म्हणून इथला पण तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. आणि शिक्षण फी फक्त 2 मुलांसाठी माफ होते बरं का, कारण काय, काही समाजामध्ये काही धर्मामध्ये जास्त मुलं होऊ शकतात तर तिथं फक्त 2 मुलांसाठी माफी होऊ शकते. काही परिस्थितीमध्ये 3 मुलांसाठी होऊ शकते, म्हणजे पहिल्यांदा एक बाळ झालं आणि नंतरच्या खेपेला जुळी झाली तर तशा केसमध्ये 3साठी माफ होऊ शकतं. तर घर खरेदी करत असताना ते बँकेचं लोन असावं, म्हणजे बँकेचं लोन असेल तर तुम्हाला गृहकर्जातील मुद्दलावरती आणि व्याजावरती तुम्हाला सूट मिळू शकते, इन्कम टॅक्समधून तुम्हाला रिलीफ मिळू शकतो. म्हणून ते बँकेकडनं लोन असावं, कारण काही महाभाग असतात, चाप्टर लोक असतात, ते काय करतात, आईवडिलांकडूनच कर्ज घेतलं असं दाखवतात किंवा मित्रांकडून कर्ज घेतलं असं दाखवतात, लिगली बरं का, लिहून, आणि मग म्हणतात की हे मला गृहकर्ज आहे, तर ते कर्ज इथं लागू होत नाही. म्हणजे बँकेकडून घेतलेलं जे कर्ज आहे तेच इथं लागू होतं. पण मित्रांकडून किंवा फॅमिलीकडून घेतलेलं जे कर्ज आहे आणि त्याच्यातून तुम्ही घर खरेदी करत असाल तर त्याच्यावरती स्टॅम्प ड्युटी आहे. तिथं काही ठिकाणी जर पगारामध्ये तुम्हाला घरभाडं मिळत नसेल तर तुम्ही घरभाड्याची सूट घेऊ शकता. काही ठिकाणी होतं बरं का असं, कारण काही बिझनेस करणारे लोक आहेत त्यांना कुठं घरभाडं मिळतं आहे आणि काही कंपन्यांना हे घरभाडं देत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय उपयोगाला येऊ शकतं, तर जर तुमचं जे रेंट ॲग्रीमेंट आहे ते रजिस्टर्ड असेल, रेंट ॲग्रीमेंट कसं करायचं याच्यासाठीच आपला वेगळा व्हिडिओ येणार आहे. तुम्ही रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट घरात बसून करू शकता, रजिस्टर ऑफिसला सेपरेट जाण्याची गरज अजिबात नाही, तर त्याच्यासाठी माझा वेगळा व्हिडिओ येईल. तर जर तुम्ही घरभाड्याचा फायदा घेणार असाल तर तुम्ही रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट केलं पाहिजे आणि तिथं तुम्हाला घरभाड्यातील सूट घेता येईल.
तर घर भाडंसुद्धा, कारण मेट्रो सिटीचा वगैरे विचार केला तर खूप असतं आणि त्याच्यामुळे त्यांना ही सूट मिळणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असल्यामुळं लोकांना हे व्हिडिओ आवडणारच आहेत. पुढं आहे बघा की शेअर मार्केटमधला प्रॉफिट जो आहे त्याच्यावर तुम्हाला 1 लाखापर्यंतची सूट घेता येते आणि प्रॉफिट बुक करा हे सांगितलं. त्याच्यानंतर लॉस जो आहे शेअर मार्केटमधला तो कॅरी फॉरवर्ड करा, म्हणजे यावर्षी लॉस आहे, पुढच्या वर्षी तो लॉस तसाच कॅरी फॉरवर्ड करा. पुढच्या वर्षी प्रॉफिट झाला तर तो मायनस करता येईल, म्हणजे तिथं टॅक्स तुम्हाला बेनिफिट मिळेल, तिथं टॅक्स तुम्हाला कमी बसेल. धंद्यात लॉस झाला असेल तर तो लॉससुद्धा कॅरी फॉरवर्ड करा, जेणेकरून पुढच्या वर्षी तुम्हाला टॅक्समध्ये बेनिफिट मिळेल. आता काही लोक, आजच माझा एका शिक्षिकेशी संपर्क आला आणि त्यांनी सांगितलं की मला सेव्हिंग खात्यावरचं व्याज हे खूप तोट्याचं ठरलं, की त्यांना सेव्हिंग खात्याच्या व्याजामुळं खूप टॅक्स भरावा लागला. ते डिटेलमध्ये सांगत नाही, परंतु बघा सेव्हिंग खात्यावरचं जर व्याज असेल तर तुम्हाला 10,000पर्यंतची सूट मिळते, लक्षात घ्या. आणि जर 60 वर्षाच्या वरचे लोक असतील, म्हणजे काय सिनियर सिटीजन असतील, तर त्यांना काही केसमध्ये 50,000ची सूट घेता येते. म्हणजेच सेव्हिंग खात्यावर तुमचे पैसे असतील तर ते मग तुम्ही आयडिया वापरू शकता. घरात जर सिनियर सिटीजन आई किंवा वडील असतील तर त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करून तिथं ते व्याज जनरेट करू शकता. शेवटी घरातच आहे ना, पण तुमच्या खात्यावर ठेवलं तर त्याच्यावरती टॅक्स जास्त होणार आहे. म्हणून आयडिया काय करायची, ते घरच्यांच्या घरातल्या कोणाच्या तरी व्यक्तींच्या नावे ही तुम्ही ट्रान्सफर करू शकता आणि तिथं तुम्ही टॅक्सचा बेनिफिट घेऊ शकता. काही लोक बघा FD करतात आणि FDवरचं व्याज हे ज्यावेळेस मिळतं त्यावेळेस तिथंच TDS cut होतो, म्हणजे टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स. जिथं व्याजच मिळतंय त्या सोर्सच्या ठिकाणीच ते व्याजातून TDS cut केला जातो. तर TDSची रक्कम ही ॲक्च्युअल तुमचा जो टॅक्सचा फॉर्म तुम्ही भरणार आहे, रिटर्न फाईल करणार, रिटर्न फाईल नाही, टॅक्सचा फॉर्म तुम्ही भरणार आहे, तिथं तुम्हाला ही रक्कम दाखवता येते की पूर्वीच मी हा टॅक्स भरलेला आहे. तर टोटल जेवढा टॅक्स बसणार आहे त्या बसणाऱ्या टॅक्समधून ती रक्कम वजा होईल, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. TDS गेला तर गेला, पण TDSमध्ये पण सूट घेता येते. TDSमध्ये सूट घेण्याची आणि असेल तर कितीही अमाऊंटशी करा, त्याच्यावरचं व्याज हे तुम्हाला टॅक्स बेनिफिटमध्ये उपयोगी पडतं, त्याच्यावरती टॅक्स बसणार नाही. परंतु लक्षात घ्या, अट आहे 5 वर्षाच्या पुढच्या कालावधीसाठीची FD असावी आणि ॲक्च्युअल 5 वर्ष झाल्यानंतरच तुम्ही ती मोडली पाहिजे, त्याच्यातले पैसे घ्यायला गेला पाहिजे. तुम्ही अगोदर करत असाल तर तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळणार नाही. LICच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जर LIC तुम्ही मोडणार असाल, म्हणजे क्लोज करणार असाल, तर त्याच्या अगोदरची 2 वर्षे आहेत, ती 2 वर्षे जे हप्ते भरलेले आहेत ते हप्ते तुम्ही त्यावेळेस त्याची माफी घेतलेली आहे, ती माफी तुम्हाला आत्ता भरावी लागणार, लक्षात घ्या.
म्हणजे तुम्ही जर सरेंडर पॉलिसी करताय, पॉलिसीच्या टेन्युअर पिरियड संपण्याच्या अगोदरच सरेंडर करताय, तर तुम्हाला टॅक्सचा बेनिफिट घेता येणार नाही. लास्टच्या 2 वर्षाचे हप्ते हे टॅक्सेबलच राहणार, ते उत्पन्न म्हणूनच गृहीत धरणार. त्याच्यामुळे सरेंडर करताना या पण गोष्टी लक्षात घ्या की आपण जी एखादी पॉलिसी सरेंडर करतोय तर पाठीमागचे 2 हप्ते आपल्याला जड जाऊ शकतात. आता बघा, NPSमध्ये 50,000ची मर्यादा आहे आणि ती एक्स्ट्रा तुम्ही वापरू शकता. म्हणजे काय, जर नोकरदार असतील तर त्यांचा फंडामध्ये पैसे कट होतात, पण एक्स्ट्रा तुम्ही NPSमध्ये 50,000चा बेनिफिट घेण्यासाठी NPSचं अकाउंट काढून तिथं तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजे तिथं पण तुम्हाला टॅक्सचा बेनिफिट मिळेल. काही दान करता बरं का तुम्ही, काही ठिकाणी बघा, देवस्थानला गेल्यानंतर जे दान करता, काही गोशाळेला गेल्यानंतर दान करता, काही संस्थांना दान करता, काही हॉस्पिटल्सना तुम्ही दान करता. अशा धर्मादाय संस्थांना दान करताना ती संस्था धर्मादाय आयुक्तांकडे नोंद आहे का हे बघायचं असतं. आणि मग तुम्ही म्हणणार हे कसं बघायचं आहे, तर त्यांची पावती येते, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर वगैरे सगळं असतं. तर ही पावती वगैरे तुम्ही जपून ठेवली तर दान केलेल्या रकमेवर सुद्धा तुम्हाला टॅक्स बेनिफिट घेता येतो. बघा, त्याच्यानंतर अजून कुठं कुठं तुम्ही दान करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी भूकंप, पूर असे प्रसंग येतात. त्याच्यानंतर काही जवानांना मदत करायची असते, असे प्रसंग येतात. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, PM relief फंडामध्ये तुम्ही पैसे जाऊन भरू शकता आणि ती पण पावती तुम्ही जमा करून ठेवू शकता. तर अशा NGO, दान पावत्या ह्या अशा गोष्टी तुम्ही जपून ठेवल्या तर तिथं पण तुम्हाला टॅक्सचा बेनिफिट मिळू शकतो. पण हे तुमचा प्रॉब्लेम काय होतो, हे तुम्ही सगळं शेवटी करत बसता. म्हणजे फेब्रुवारी महिना उजाडला की तुम्ही करायला लागता. नोकरदारांच्या बाबतीत सांगतोय, मार्चला त्यांना भरायचं असतं, तर ते फेब्रुवारीत सगळं सबमिट करतात. तर त्यावेळेस खूप गडबड होते, नियोजन होत नाही. तर तुम्ही अगोदर नियोजन केलं पाहिजे. म्हणजे बघा, आता हा कुठला महिना चालू आहे, तर एप्रिल महिना, उद्यापासून मे महिना सुरू होतोय. तर आताच तुम्ही येणाऱ्या वर्षाचं नियोजन केलं पाहिजे की आपण या या गोष्टी करणार आहोत, येणारं पेमेंट, येणारं उत्पन्न, धंद्यातील जेवढं जे इन्कम आहे ते माझं एवढ्यापर्यंत जाऊ शकतं, असं एक नियोजन करून त्याच्यामध्ये तुम्ही अगोदर नियोजन केलं पाहिजे की आपण एवढी इन्व्हेस्टमेंट करणार, एवढी FD करणार, इन्शुरन्स एवढा असणार, त्याच्यानंतर मेडिक्लेम एवढ्याचा असणार, एवढं दान करणार आहे. बघा, वाढदिवसाच्या वेळेस वगैरे मोठा कार्यक्रम करत बसण्यापेक्षा छोटीशी अमाऊंट तर तुम्ही दान दिली पाहिजे आणि PM care फंडात तुम्ही पैसे हे दिलेच पाहिजेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुद्धा तुम्ही पैसे जमा करू शकता, लक्षात घ्या. जर एखाद्याला सेवाच करायची आहे तर ती सेवा छोट्या छोट्या स्वरूपात तुम्ही करू शकता. मोठ्या स्वरूपात तर कराल हो, पण छोट्या स्वरूपात सुद्धा ज्यांना करायची इच्छा आहे त्यांना हा एक मार्ग आहे. त्याच्यामुळं लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, भरपूर अशा गोष्टी आहेत की तिथून आपला टॅक्स वाचतोय.
आणि तो वाचवला पाहिजे. आणि टॅक्स वाचवणं म्हणजेच उत्पन्न निर्माण करणं अशी गोष्ट आहे. तर खूप छान छान टिप्स मी दिलेल्या आहेत, याचा तुम्ही निश्चितपणानं वापर करा. आणि आता एवढी माहिती देण्यासाठी मला खूप कष्ट करावं लागतं, स्टडी करायला लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मग एक परिपाक म्हणून हा व्हिडिओ तयार होतो. मग तुम्ही जर सपोर्ट केला तर मला अजून चैतन्य निर्माण होतं, अजून उर्मी येते आणि अजून चांगले चांगले तुमच्यासाठी विषय घेऊन व्हिडिओ बनवता येतात. तर तुम्ही मला एक प्रॉमिस करा, हा व्हिडिओ संपल्यानंतर बघितल्यानंतर मी हा व्हिडिओ माझ्या मित्रांना नक्कीच शेअर करणार आणि जास्तीत जास्त लोकांना मी हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर सबस्क्राईब करायला लावणार, स्वतः पण सबस्क्राईब करणार. तर ही एक मला मदतच आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वागलं पाहिजे, मी पण तशा पद्धतीनं वागेन. आणि आजचा हा व्हिडिओ, आजचा हा विषय खूप महत्त्वाचा होता, त्याच्यामुळं तुम्हाला नक्कीच मदत होईल. गेलेले वर्ष जाऊ द्या, आता 12 लाखापर्यंत आपल्याला टॅक्स माफ आहे असं सांगितलंय आणि 75,000चा पुन्हा बेनिफिट असं सांगितलंय. पण लक्षात घ्या, याच्यामध्ये खूप छुप्या गोष्टी असतात. गेल्या वर्षी जेवढा तुम्हाला टॅक्स बसणार होता त्या टॅक्समध्ये तुम्हाला यावर्षी फक्त 20 ते 25 हजाराची सूट मिळणार आहे. त्याच्यामुळं मर्यादा 12 लाखापर्यंत गेली म्हणजे खूप आपल्याला मोठं काहीतरी मदत झाली अशा भावनेत राहण्याची गरज नाही. तुम्ही जर दुर्लक्षित राहाल तर तुम्ही खूप मोठी अमाऊंट टॅक्स स्वरूपात तुम्हाला भरावी लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आत्ताच नियोजन करा आणि मग टॅक्सचं नियोजन केल्यानंतर तुम्हाला टॅक्स वाचेल, ऐन टायमाला तुमची गडबड होणार नाही. जर पैसे वेगवेगळ्या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट ठरलेली असेल तर खर्चाला किती राहतात शिल्लक हे पण तुमच्या लक्षात येईल, अवास्तव खर्च होणार नाही. त्याच्यामुळे नियोजन करा, नियोजनाला पक्के राहा. तर आजच्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय.